नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's Food Culture. उपवासाच्या दिवशी तसं पाहिलं तर उपवास करायचा असतो, पण नेमकं त्याच दिवशी काहीतरी वेगळं आणि चटपटीत खायचं असतं. मग अशा वेळेला काय बनवायचं असा प्रश्न असतो. तर आज आपण सर्वांनाच आवडणारा असा साबुदाणा वडा, त्यासोबत खाण्यासाठी चटकदार अशी चटणी आणि स्वीट तर हवंच ना, तर मस्त मजेदार थंडगार अशी बनाना साबुदाणा खीर बनवणार आहोत. बरेचदा काय होतं, साबुदाणा वडा तेलकट होतात, तेलात फुटतात किंवा अगदीच नरम होतात. पण साबुदाणा वडा बनवण्यासाठी साहित्याचं योग्य प्रमाण आणि काही ट्रिक्स जर फॉलो केल्या तर आपले साबुदाणा वडे अगदी परफेक्ट, म्हणजे बाहेरून कुरकुरीत आतून काहीसे नरम, अगदी परफेक्ट म्हणजेच पुरीसारखे टम्म फुगलेले आणि आतून पोकळ असे बनतील. चला, रेसिपी खूप सोपी आहे, सुरुवात करूया. साबुदाणा वडे आपले परफेक्ट होण्यासाठी अगदी सुरुवातीपासनं म्हणजे साबुदाणा भिजत घालण्यापासनं मी तुम्हाला हे सर्व दाखवणार आहे. तर आता इथे मी एक कप असा साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा नॉर्मल घेतला आहे, म्हणजे एक अगदी बारीक असतो आणि एक मोठा असतो आणि हा जो मधल्या आकाराचा असतो तो साबुदाणा मी घेतला आहे. आता हा साबुदाणा आपल्याला दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचा, म्हणजे यावर असलेला जो स्टार्च असतो तो आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचा. तर आता मी अशा पद्धतीने दोन ते तीन पाण्यानं हा साबुदाणा स्वच्छ धुवून काढत आहे. तर आपण बघू शकता वरती असं पांढरं पाणी असतं, हा पूर्ण साबुदाण्याचा स्टार्च असतो. यामुळे काय होतं, साबुदाणा आपला चिकट होतो, म्हणून हा स्टार्च आपल्याला धुवून काढून टाकायचा असतो. तर आता आपल्याला हा साबुदाणा भिजत घालायचा आहे. तर आता यामध्ये पाणी अगदीच थोडं घालायचं, म्हणजे फक्त साबुदाणा बुडेल इतकंच पाणी घालायचं. त्याच्यावर असं साधारण अर्धा इंच असं पाणी राहील असं पाणी आपल्याला घालायचं नाही, अगदी त्याच्यावर पाणी आपल्याला येऊ द्यायचं नाही. यामुळे काय होतं, साबुदाण्यामध्ये जास्त पाणी झालं तर साबुदाणा ओलसर राहतो आणि मग ते तेलात पडला की तेलाचं टेम्परेचरही कमी होतो, त्यामुळे तेलकट होतात आणि साबुदाणा फुटण्याची सुद्धा भीती असते. तर आता यावर झाकण ठेवून आपण रात्रभर हा साबुदाणा चांगला असा भिजवून घेऊ. तर आता आपण बघू शकता हा रात्रभर छान असा भिजलाय आणि आता आपण बघू शकता मस्त असा मोकळा मोकळा मी करून घेतलाय. आता बोटाने आपण दाबून बघायचा, अगदी सहज मॅश होतो. म्हणजे असा आपला साबुदाणा भिजला पाहिजेत आणि अगदी कोरडा कोरडा झाला पाहिजे. आता बघा माझ्या हाताला अजिबात पाणी नाही. तर असा साबुदाणा आपल्याला इथे साबुदाणा वड्यासाठी भिजून घ्यायचा आहे. जर थोडासा पाण्याचा अंश असला तर आपले साबुदाणे परफेक्ट बनणार नाही. आता आणखी सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे आपण काय करतो, असा साबुदाणा घेतो आणि त्यामध्ये बाकी इतर मसाले टाकतो आणि साबुदाणा वडे करतो. परंतु ही एक सर्वात महत्त्वाची इथे टिप्स आहे की साबुदाणा परातीमध्ये घ्यायचा आणि छान असा आपल्याला तो मॅश करून घ्यायचा. म्हणजे अगदीच बारीक मॅश नाही करायचा, परंतु एक एक साबुदाण्याचा दाणा आपल्याला क्रॅक करून घ्यायचा. आपण हवं तर मिक्सरवर थोडंसं पल्सवर फिरून घेऊ शकता. याने काय होतं, साबुदाण्यामध्ये असलेली जी हवा आहे किंवा साबुदाण्यामध्ये असलेला जो पाण्याचा अंश आहे तो कमी होतो आणि साबुदाणा तेलात टाकल्यावर त्यातलं पाणी बाहेर येत नाही आणि साबुदाणा वडा फुटत नाही. आता यामध्ये बटाट्याचं प्रमाणसुद्धा अगदी परफेक्ट असणं गरजेचं आहे. ज्यावेळेला बटाट्याचं प्रमाण कमी अधिक होतं त्यामुळे साबुदाणा वडा तेलकट होतो आणि जर कमी झालं तर साबुदाणा चांगला असा आतून मऊसर होत नाही. तर आता इथे साबुदाणा आपण एक वाटी घेतला होता, म्हणजे एक कप घेतला होता, त्यासाठी एक कप बटाटा घेतला मी, मॅश करून घेतला, छान असा एकजीव करून घेतला आहे आणि आता याचा छान असा मी इथे गोळा तिंबून घेतला आहे. आता यामध्ये घालण्यासाठी काही मसाले घेतले आहे. यामध्ये हिरवी मिरची, मीठ, थोडंसं साखर घेतली, आल्याचा एक तुकडा घेतला आहे आणि जिरं घेतले. आपण जर कोथिंबीर खात असाल तर घेऊ शकता. तर आता ह्याचा छान असा जाडसर मी असा ठेचा मिक्सरवर वाटून घेतला आहे. आता तो आपण यामध्ये घालून घेऊ. आता साबुदाण्याला छान असा रंग येण्यासाठी थोडंसं लाल तिखट मी इथे वापरते. तर आपल्याला जर आवडत नसेल तर आपण नाही घातलं तरी चालेल. आणि आता इथे मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, तर तो सुद्धा मी इथे अर्धा कप घेतला आहे. तर आता आपण म्हणाल हे सर्व मिश्रण आपण पहिलेच का नाही मिक्स करून घेतलं, कारण आपण जर पहिलेच जर हे मिश्रण याच्यामध्ये मिक्स केलं असतं तर हाताची आग झाली असती. म्हणून सर्वात पहिले आपण बटाटा आणि साबुदाण्याचं मिश्रण एकजीव करून घेतलं आणि आता अगदीच वेळेवर आपण हे मिश्रण याच्यामध्ये मसाले घालून मिक्स करत आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला असा गोळा तिंबून घ्यायचा आहे. आता कुठल्याही परिस्थितीत आपला साबुदाणा वडा तेलामध्ये अजिबात फुटणार नाही, कारण यामध्ये प्रमाण अगदी योग्य आहे. म्हणजे एक कप साबुदाणा भिजल्यानंतर दोन कप होतो, त्यामध्ये आपण एक कप बटाटा उकडलेला घातला आणि अर्धा कप आपण त्यामध्ये दाण्याचा कूट घातला आहे. तर हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता मसाले आपण आवडीप्रमाणे घालू शकता. आपण इथे मिरेपूडसुद्धा घालू शकता जर मिरची खात नसाल तर. तर आता तयार झालेलं साबुदाणा वड्याचं पीठ झाकण ठेवून आपण थोडा वेळ बाजूला ठेवू. तोपर्यंत एक चटकदार अशी चटणी आपण बनवूया की जी झटपट तयार होते. आता तेच मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये अर्धा कप मी भाजलेले शेंगदाणे घालून घेतले, दोन चमचे खोबरा किस घातलाय. हवं तर आपण ओलं नारळसुद्धा इथं वापरू शकता. आता यामध्ये काही मसाले घेतले, दोन हिरवी मिरची, एक चमचा जिरं, एक इंच आलं, चवीपुरतं मीठ आणि चवीपुरती साखर. आता हे आपण ते घालून घेऊ आणि आपण हवं तर पाणी वापरू शकता, परंतु मी इथे यामध्ये थोडंसं आंबटपणा येण्यासाठी दोन चमचे फ्रेश दही वापरते.
आपण हवं तर लिंबूचा रससुद्धा वापरू शकता. आता याला मिक्सरवर छान असं मी बारीक वाटून घेतलं आहे आणि आपली चटपटीत चटकदार अशी चटणी तयार झाली. आता यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे आपण पाणी घालून याची कन्सिस्टन्सी आपण ॲडजस्ट करू शकता, म्हणजे आपल्याला किती जाड आणि किती पातळ पाहिजे त्याप्रमाणे आपण हे मिश्रण तयार करून घ्या. तर आता लगेच आपण इथे बनाना साबुदाण्याची खीर बनवतोय. तर त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आणि दोन कप असं मी दूध घातलं आहे, म्हणजे अर्धा लिटर असं दूध घेतलं आहे. आता हे दूध आपल्याला पहिले छान असं गरम करून घ्यायचं आहे. याला उकळी येते तोपर्यंत आपण एक घोळ तयार करून घेऊ. तर आता हे मी साबुदाण्याचं पीठ वापरते, पण आता हे साबुदाण्याचं पीठ केलं कसं, तर आपण साबुदाणा पहिले भाजून घ्यायचा आहे आणि थोडंसं दाताने दाबून बघायचा, छान असा अगदी खुसखुशीत झाला की मिक्सरवर याची पावडर बनवून घ्यायची. आता त्यातलीच दोन चमचे पावडर मी अर्धा कप थंड दुधात मिक्स करून घेते. गरम दूध आपल्याला अजिबात वापरायचं नाही, नाहीतर इथेच गुठळ्या तयार होतील. आता ही पावडर दुधात छान अशी मिक्स झाली आहे आणि एकीकडे आपल्या दुधाला चांगली अशी उकळीसुद्धा आली आहे. तर आता चमच्याने परत एकदा आपण ढवळून घेऊ आणि जी साय आली तीसुद्धा यामध्ये मिक्स करून घेऊ. आता यामध्ये पाव कप अशी मी साखर घातली आहे, म्हणजे साधारण तीन टेबलस्पून. साखरेचं प्रमाण आपल्या आवडीनुसार आपण कमी अधिक करून घ्या. तर आता साखरसुद्धा यामध्ये चांगली अशी विरघळली आणि चवीसाठी आपण इथे वेलची पूड घालतोय. आपण हवं तर केशरसुद्धा इथं वापरू शकता, त्यानेसुद्धा खूप छान स्वाद येतो. तर आता यामध्ये आता आपण जो घोळ तयार करून घेतला साबुदाणा पावडरचा तो आता यामध्ये घालून घेऊ आणि आता आपण याला ढवळून घेऊ. बस दोन ते तीनच मिनिटात आपल्या दुधाला छान असा दाटसरपणा येतो आणि मस्त जशी तांदळाची खीर तयार होते तशी साबुदाण्याची अशी रवेदार अशी खीर तयार होते. आणि जसं जसं साब हे मिश्रण शिजतं तसं तसं खिरीला छान दाटसरपणा येतो. आता आवडीनुसार यामध्ये मी ड्रायफ्रूट घातले, तर मी इथे काजू, बदाम आणि पिस्त्याचे काही कतरण आहे ती घालून घेतली. आपण ड्रायफ्रूट आपल्या आवडीनुसार घालू शकता. तर आता हे सुद्धा यामध्ये चांगल्या पद्धतीने असं मिक्स झालं आहे आणि आपण बघू शकता जसं जसं ही शिजते तसं तसं खूप छान असं कोटिंग चमच्याला तयार झालं आहे आणि आपली खीरसुद्धा चांगली अशी दाटसर झाली आहे. तर आता गॅस बंद करूया आणि आता हे मिश्रण मी एका बाउलमध्ये काढून घेते. तर आता याला पहिले आपण रूम टेम्परेचरला येऊ देऊ आणि आपले वडे वगैरे होईपर्यंत याला मी फ्रीजमध्ये दोन एक ते दोन तास आपण ठेवून घेऊ किंवा दहा ते पंधरा मिनटातही आपण फ्रीझरमध्ये ठेवलं तर थंड करून घेऊ शकता. तर आता मी याला फ्रीझरमध्येच ठेवते म्हणजे लवकर थंड होईल. आता तोपर्यंत आपले वडे आपण तयार करून घेऊ. आता एकीकडे मी तेल तापवायला ठेवलं आहे आणि आता आपण वडे करायला सुरुवात करूया. तर आता एक असा मध्यम आकाराचा बॉल घ्यायचा आहे आणि आपण बघा हाताच्या तळव्याने याला प्रेस करायचं आहे आणि ज्या कडा थोड्याशा अशा फाटलेल्या किंवा उरलेल्या असतील त्याला थोडंसं हाताच्या साहाय्याने गोल गोल फिरवत त्याला असं प्लेन करून घ्यायचं आहे. खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही, अशा पद्धतीने खूप मोठाही नाही आणि खूप छोटाही नाही अशा आकाराचे मी वडे तयार करून घेते. तर परत एकदा दाखवते बघा, असा एक छान असा गोल बॉल मी हातावरच करून घेते आणि हलकंसं तळव्यानेच याला प्रेस करून घेते आणि ह्या कडासुद्धा बोटाच्या साहाय्याने आपण प्लेन करून घेतोय आणि एक सारखा असा आपण मध्यम पातळ असा वडा इथे तयार करून घेतोय. तर आता अशा पद्धतीने मी सर्व वडे इथे तयार करून घेतले. आता आपलं तेलसुद्धा छान तापलंय, आपण तळायला घेऊ. तर आता साबुदाणा वडे तळण्याची सुद्धा काही टिप्स इथे महत्त्वाच्या आहेत, त्यासुद्धा फॉलो करणं गरजेचं आहे. तर आता तेलाला आपण तापवून घेतलं आहे, परंतु हात जेव्हा तेलाच्या वर ठेवला त्यावेळेस वाफ आपल्या हाताला लागली इथपर्यंत आपण छान असं तेल गरम करून घेतलं आहे. आणि आता यामध्ये आपण एक दोन किंवा कढईत बसेल, परंतु खूप अगदी दाटतील असे नाही, तर मी इथे तीन वडे घालून घेतले आणि जोपर्यंत हे आपोआप असे अलग होत नाही तोपर्यंत याला मुळीच हलवायचं नाही. आणि मध्ये मी गॅसची फ्लेम थोडी वाढवली, कारण आपण ज्या वेळेला वडे तेलामध्ये टाकले त्यावेळी तेलाचं टेम्परेचर कमी झालं, म्हणून परत तेलाचं टेम्परेचर हे व्यवस्थित व्हावं म्हणून परत मी गॅसची फ्लेम वाढवली. आणि आता वडे आपले छान असे बाहेरून क्रिस्पी झालेत, परंतु आतूनसुद्धा चांगले असे शिजले पाहिजेत किंवा भाजले गेले पाहिजेत, म्हणून आता मी गॅसची फ्लेम परत मध्यम केली आणि मध्यम आचेवर आपण हे छान असे सोनेरी रंगावर तळून घेतले. तर आता बघा वडा छान असा टम्म फुगलाय आणि मस्त अगदी क्रिस्पी असा आपला तयार झालाय, म्हणजे आतपर्यंत सुद्धा वडे छान असे शिजले गेले आहेत. अशा पद्धतीने आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. तर आता दुसरी बॅच टाकताना परत आपल्याला थोडासा ब्रेक घ्यायचा, म्हणजे तेलाचं तापमान परत आणखी आपल्याला थोडंसं वाढवून घ्यायचं आहे आणि परत आपण यामध्ये आता वडे घालून घेऊ. आता वडे घातल्यानंतर परत गॅसची फ्लेम थोडीशी वाढवायची आहे आणि अगदी सुटसुटीत अलग होईपर्यंत आपल्याला वड्याला मुळीच हलवायचं नाही. नंतर आलटून पालटून आपल्याला हे वडे छान असे तळून घ्यायचे. मध्ये आवश्यकतेनुसार गॅसची फ्लेम आपल्याला कमी अधिक करायची आहे, पण खूप कमी नाही, परंतु लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे वडे तळून घ्यायचे. तर आता अशा पद्धतीने आपले सर्व वडे इथे तळून झाले. तर आपण बघू शकता एक एक वडा जर आपण बघितला तर अजिबात कढईत फुटला नाही किंवा क्रॅकसुद्धा गेलेली नाही आणि प्रत्येक वडा हा छान असा पुरीसारखा फुगला गेलाय, आतून मस्त पोकळ झालेत आणि काहीसे नरमसुद्धा आहेत. आणि आपण आता जी चटणी करून घेतली होती त्यावर मी थोडंसं जिरं गरम तेलामध्ये तडतडून घेतलं आहे आणि त्याचा तडका यावर दिला आहे. थोडीशी हिरवी मिरचीसुद्धा मी टाकली होती. तर अशा पद्धतीने आपली चटणीसुद्धा इथे तयार झाली. आणि आता तोपर्यंत आपले वडे वगैरे तयार होईपर्यंत फ्रीझरमध्ये मी हे थोड्या वेळासाठी थंड करून घेतलं आहे, छान थंड झालं आहे आणि आता यामध्ये आपण केळी घालून घेऊ. तर आता इथे मी तीन केळी घेतल्या, पण आपण आपल्या आवश्यकतेनुसार जेवढ्या त्याच्यामध्ये ॲडजस्ट होतील तेवढ्याच केळी आपण सर्वप्रथम घालून घेऊ. तर आता यामध्ये मी केळी अशा पद्धतीने अगदी पातळ पातळ असे काप घालून यामध्ये घालते आहे. आणि बघा या केळीमुळे काय होतं, या साबुदाण्याच्या खीरीला खूप छान अशी टेस्ट येते. आपण आपल्या आवडीनुसार यामध्ये अजून फळंसुद्धा घालू शकता, म्हणजे आपण सफरचंद घालू शकता, डाळिंब घालू शकता, आपल्याला आवडेल ते ड्रायफ्रूटसुद्धा आपण मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये वापरू शकता. तर अतिशय मजेदार अशी ही खीर आपली तयार होते, परंतु मी इथे फक्त केळीचाच वापर करते. तर अशा पद्धतीने मी यामध्ये तीन केळी घालून घेतल्या आणि आपली थंडगार मजेदार अशी अतिशय टेस्टी आपली इथे साबुदाण्याची बनाना खीर तयार झाली आहे. तर आता आपण सर्व करून घेऊ. आषाढी एकादशीचा उपवास लहानांपासून मोठे जवळजवळ सर्वच करतात. मग उपवासाचे वेगवेगळे मेनू खाण्यासाठी सर्वच जणू काही आतुर असतात. तर आजची ही थाळी मोजकेच पदार्थाची आहे, परंतु तितकीच चविष्ट आणि मजेदार आहे. करायलासुद्धा खूप सोपी आहे. म्हणजे आता आपल्याला काय मेनू बनवायचे हा प्रश्न पडणार नाही. तर अशीच्या अशी आपण थाळी बनवू शकता. तर आजची ही रेसिपी आपल्याला कशी वाटली कमेंट्स करून मला नक्की सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक मात्र नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनल प्रथमच बघत असाल तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. लवकरच भेटू पुढच्या रेसिपीला. धन्यवाद.